सभापती महोदय, हे खरं म्हटलं तर माझ्या गावातला हा प्रश्न आहे, पण मी फार जबाबदारीने बोलेल. पहिल्या प्रथम जे उत्तर दिलं त्या अधिकाऱ्यावर पहिली कारवाई करा. असं आहे की मी हा विषय सीओकडे पण मांडला, सीओ पण फार कार्यक्षम असं वाटायला लाग-, लागलं होतं आम्हाला, पण त्यांनी पण काय कारवाई केलेली दिसत नाही. तुम्हीच उत्तरात दिलंय, तुम्ही उत्तरात काय दिलंय की पाजव पाझर तलाव हा पहिल्यामध्ये आपण लिहिलेला होता, जनावरं पीक, आले पीक धुण्यासाठी वगैरे याचा वापर केला जात होता, तो होऊ नये म्हणून आपण त्या ठिकाणी बंदी घातलेली आहे. हा प्रस्ताव जेव्हा तयार केला त्यावेळेला तो पाझर तलावामधूनच पाणी घेण्याचा प्रस्ताव होता. तशा पद्धतीने एस्टिमेट मंजूर झालं. पहिला ज्या अधिकाऱ्याने हे एस्टिमेट तयार केलं, ज्याला मंजुरी दिली सीओ, ह्या सगळ्यांची आपण चौकशी करणं गरजेचं आहे. चुकीच्या ठिकाणी प्रस्ताव जर तयार केला असेल आणि आता तुम्ही सांगितलं की त्याला बंदी घातलेली आहे, बरं एस्टिमेटमध्ये नसताना सुद्धा बाजूला विहीर काढली, म्हणजे त्या कॉन्ट्रॅक्टरांनी ज्यावेळेला ही तक्रार झाली गावातल्या लोकांनी, डेंग्यू आणि यांनी काही लोक आजारी पडले गावातली, तेव्हा गावातल्या लोकांनी उठाव केला, ती बंदी घालण्याचा प्रयत्न झाल्यानंतर मग त्यांनी तलाव त्या बाजूला एक विहीर काढली आणि त्याला सुद्धा तलावातला एक पाईप टाकला. किती भोंगळपणा चाललेला आहे. मी स्वतः त्या गावातला असल्यामुळे मी फार सिरियसली सांगतो, इथे सांगितलं भ्रष्टाचार झालेला नाही. ती प्रस्ताव तयार करताना मंत्री महोदय चौदा लाखाचा फिल्टर प्लांट होता, तो फक्त दीड लाखाचा बसवला. जुनी पाईपलाईनला ती पाईपलाईन जॉईन केल्याने नवीन पाईपलाईनची बिल काढलं तेवीस लाखाचं. आणि हे करत असताना विहिरीचा प्रस्ताव नसताना मग त्या कंट्रॅक्टरने तिथं विहीर का काढावी, प्लानमध्ये एस्टिमेटमध्ये नसताना? हा भ्रष्टाचार झालाय तर शंभर टक्के झाला. पाणी अशुद्ध आहे का? शंभर टक्के अशुद्ध आहे. या असलेल्या सर्व गोष्टीची चौकशी आता आमचा जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे आम्ही तक्रार केली, त्या लोकांनी गावांनी, त्यानंतर सीओकडे तक्रार केली, पण काही झालेलं नाही. माझं म्हणणं एवढंच आहे, सचिव स्तरावर आपण चौकशी करून आणि हे जे उत्तर दिलेलं आहे, मी फार लोकप्रतिनिधी म्हणून सभागृहात जेव्हा बोलतो तेव्हा फार लोकप्रतिनिधी विश्वास ठेवायला लागतो. जे चुकीचा प्रस्ताव हा जो अधिकाऱ्यांनी दिलेला आहे त्याच्यावर कारवाई करणार का, आणि जे याच्यात दोषी असतील त्याची चौकशी करण्यासाठी सचिव स्तरावर आपण त्या ठिकाणी कारवाई करणार का, आणि शुद्ध पाणी मिळण्यासाठी या असलेल्या दीड दोन कोटीचा प्रस्ताव, अडीच तीन कोटीची प्रस्तावाची पाय योजना होती, परत वीस वर्ष होत नाही तुमच्या नियमानुसार, त्या संदर्भामध्ये आपण कारवाई काय करणार याचं उत्तर द्यावं.
सभापती महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो या ठिकाणी सूचना मांडलेली आहे, तर ही जी योजना होती ही सत्त्याण्णव लक्ष रुपयाची योजना आहे आणि सरफेस सोर्स म्हणून हे गाव तलाव त्या ठिकाणी पाण्याच्या सोर्स म्हणून निवडला गेला आणि तिथून ग्रॅव्हिटेशनल फोर्सनी ते पाणी येत होतं आणि तिथून एक चौदा साडे चौदा लाख रुपयाचा फिल्ट्रेशन युनिट फिल्टर पाणी व्हावं यासाठी लावून त्या ठिकाणून घरोघरी नळांनी पाणी देण्यासाठीची योजना ही पूर्ण करण्यात आली आणि ग्रामपंचायतकडे हस्तांतर पण झाले आणि पाणीसुद्धा दिलं जाते. आणि आपल्याच तक्रारीच्या अनुषंगाने या ठिकाणी जिल्हा परिषदचे सी ई ओंनी एक समिती, सहा सदस्यांची समिती नेमली आणि त्या समितीने चौकशी केल्यानंतर अहवालामध्ये असं काही की पाण्याच्या दूषित पाण्यामुळे हे लोकांना आजार होतोय असं निदर्शनास आलेलं नाही, कारण की डेंग्यू सदृश जे आजार असतात तर ते साठलेल्या स्वच्छ पाण्यावरती मच्छर होतात आणि त्यामुळे डेंग्यू होत असतो. पण वॉटरबॉर्न डिसीजमध्ये जसं की कॉलरा असेल किंवा इतर काही बॅक्टेरियल ह्याच्यामुळे तर तसे काही आजार ह्या परिसरातील लोकांना झालेले निदर्शनास आले नाहीत. आणि ह्या आपल्या तक्रारीच्या अनुषंगाने जिल्हा पाणी व गुणवत्ता प्रयोगशाळेच्या माध्यमातून आतापर्यंत बायोलॉजिकल टेस्टिंग म्हणजे चोवीस पंचवीसला सुद्धा तेवीस केल्या होत्या आणि पंचवीस सव्वीसला पंधरा टेस्ट केल्या, म्हणजे सॅम्पलसुद्धा ज्या जो तक्रार करणारा गावातला व्यक्ती आहे त्याच्याच समोर हे सॅम्पल घेतले होते. केमिकल टेस्टिंगसुद्धा आपण आतापर्यंत अकरा केलेले आहेत आणि प्रत्येक म्हणजे एकोणपन्नास वेगवेगळ्या तपासण्या झाल्या आणि त्या एकोणपन्नास तपासण्यांमध्ये हे पाणी पिण्याजोगं आहे असंच निर्द निदर्शनास आलेलं आहे. आणि जिल्हा सार्वजनिक आरोग्य विभागाच्या प्रयोगशाळेच्या माध्यमातून सुद्धा स सभापती महोदय बेचाळीस तपासण्या वेगवेगळ्या या ठिकाणी करण्यात आल्या आणि त्यात सुद्धा हे पाणी पिण्याजोगं आहे, ह्यामुळे कुठले आजार उद्भवतात अशा पद्धतीचं आतापर्यंतच्या तरी तपासण्यांमध्ये आलेलं नाही आहे.
मंत्री महोदय, मी मगाशी सांगितलं, मी फार जबाबदारी, पस्तीस वर्ष मी या राजकीय क्षेत्रात काम करतो, मी सहसा आरोप करत नाही, फार जबाबदारीने सांगतोय. माझे दोन प्रश्न साधे आहेत. पाझर तलाव पाणी दूषित नव्हतं, तुम्हीच सांगितलं, त्याच्यावर बंदी आणली. मग कंत्राटमध्ये विहीर नव्हती का? नव्हती. मग विहीर बाजूला का काढली कंत्राटदारांनी? साधा प्रश्न आहे. आणि आपण सा विचारून घ्या, या सगळ्या सोपस्कार झाला, ब्लिचिंग पावडर दरवेळेला टाकावं लागते. आणि माझं म्हणणं एवढंच आहे की नैसर्गिक पाणी जे असतं प्रवाहातलं ते दूषित नसतं, साठवलेलं पाणी असतं पा तलावातलं, पाझर तलाव नाही तलावातलं, ते पाणी मृत पाणी असतं. ते पाणी मृत पाणी असल्यामुळे त्याच्यामध्ये शंभर टक्के बॅक्टेरिया आणि बाकीचे सगळे दोष होतात.
मी तुम्हाला मागणी केलेली आहे, माझं चुका असेल तुमच्याकडे जो अधिकारी यामध्ये मी जे आरोप केलेले आहे गावाने केलेले आहे या संदर्भामध्ये तुम्ही चौकशी, दूध का दूध पाणी का पाणी होऊन द्या. या संदर्भामध्ये या असिल्यामध्ये जुनी पाईपलाईन वापरलेली आहे, घाडगे वस्तीला सुद्धा पाईपलाईन जुनी होती, बिल पूर्ण वीस लाखाचं काढलेलं आहे. त्याचबरोबर फिल्टर प्लांट चौदा लाखाचा होता, तो दीड लाख खर्च केलेला आहे. ह्या सगळ्या चौकशा संदर्भामध्ये तुम्ही निपक्षपणाने काम करता असे अधिकाऱ्यांची जे अधिकाऱ्यांनी रिपोर्ट दिला आहे आम्ही बोलतोय त्याची चौकशी करण्यासाठी ज्या अधिकारी रिपोर्ट दिला त्याला दोषी ठरलं पाहिजे.
शहाण्णव ना?
तुम्ही सचिव स्तरावर याच्या संदर्भात चौकशी करून आम्ही बैठक घ्या, आपण चौकशी करून कारवाई करण्याच्या संदर्भात चौकशी करण्यासाठी आपण आदेश देणार का, एवढाच साधा प्रश्न आहे. त्यातून आम्ही पुरावे देतो, त्यातून जे काय होईल ते आम्हाला मान्य असेल, पण जर पुरावे दिल्यानंतर जे चुकीचे उत्तर दिलेलं आहे त्या सगळ्या अधिकाऱ्यांची चौकशी करून कारवाई करणार का, एवढाच उत्तर द्या आम्हाला.
सभापती महोदय, सन्मान्य सदस्यांनी सांगितलं तर तलावामधलं पाणी फिल्ट्रेशन प्लांटमध्ये आल्यानंतर तिथे क्लोरीन वगैरे टाकून ते स्वच्छ करून घरी म्हणजे लोकांपर्यंत पोहोचवलं जातं.
मंत्री महोदय,
तरी देखील सन्मान्य सदस्यांच्या जी सूचना आहे त्या अनुषंगाने एक बैठक लावू आणि परत एकदा चौक सखोल तपासणी कर करण्याच्या सूचना आपण देऊ, कारण की जिल्ह्यातल्याच एका सक्षम अधिकाऱ्याच्या हस्ते करू किंवा मग बाहेरच्या जिल्ह्यातला.
आता सविस्तर बोलत नाही. जीवन प्राधिकरणाच्या योजना ज्या पद्धतीने झाल्या आहे त्याच्यावर सविस्तर आम्ही आता अंतिम आठवड्यावर बोलू, पण सगळ्या बोगस कॉन्ट्रॅक्टरला पोचण्यासाठी झालेल्या आहेत. आपण निष्पक्ष, तुमच्याबद्दल दोष नाही माझा, परंतु ज्यावेळेला अपेक्षा व्यक्त करतो तुम्ही फक्त जिल्ह्याचे अधिकारी काही करू शकत नाही, सीओनी काही केलं नाही तर अजून कोण करणार आहे? तुम्ही सचिव किंवा आयुक्त कमिशनरच्या माध्यमातून चौकशी करा ना, जर त्यात असेल तर मी जाहीर माफी मागेन.
त्यांना कळवा ना.
सभापती महोदय, सन्मान्य सदस्यांच्या मागणीनुसार आपण विभागीय आयुक्ताच्या स्तरावरती चौकशी नेमूया.